तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, खूपच दिवसापासून अशी कमेंट येते की भाऊ आपला जो प्लॉट आहे तो लहान मोठा झालेला आहे. तर मित्रांनो, केळी हे जे पीक आहे हे कंदवर्गीय पीक आहे. मित्रांनो, कंद एका साईजचे कधी असत नाही, लहान मोठे कंद असतात, म्हणून आपला प्लॉट पण केव्हा केव्हा लहान मोठा होतो. काहीतरी आपल्याकडनं काही न्यूट्रिशन व्हॅल्यू काही कमी दिलं गेलं असतं कोणत्या कोणत्या झाडाला, त्याच्यामुळे पण लहान मोठे झाडं होतात. त्यांना एकसारखं होण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो, तर याच्यावर आज आपण चर्चा करणार आहेत. तर मित्रांनो, अशी झाडं जर का तुमच्या शेतात असतील तर मित्रांनो तुम्हाला दोनशे लिटर पाणी घ्यायचे, त्याच्यामध्ये एक लिटर उपम व अडीचशे मिली होमिन व त्याच्यासोबत दोन किलो तेरा चाळीस तेरा घ्यायचे आणि या तिघींचे मिश्रण करून प्रत्येक झाडाला दोनशे एम एल ग्लासनी पाणी ओतायचे पोंग्यामध्ये. त्याच्यामध्ये याची पण जी ग्रोथ आहे ती यांच्यासोबत इक्वल व्हायला चालू होऊन जाईल. यांचे पण पानं एकदम भारी प्रकारे मोठे होऊन निघणार आहे आणि जे प्लॉट आहे आपला तो इक्वल दिसणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि फॉलो नक्की करा मित्रांनो.